ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर या या आंबे आपल्या पाहिजे होता, हे आंबे आता तोडणार आहे मित्रांनो, कारण ते पिकत आहे म्हणून आपण त्याला तोडणार आहे. ते कशा पद्धतीने आपण तो तोड तोडतो ते तुम्हाला दाखवणार मित्रांनो. तुम्हाला मी दाखवणार व्हिडिओमध्ये, ते तुम्ही पाहू शकता आम्ही आंबे कशा पद्धतीने तोडत असतो ते तुम्हाला दाखवणार आहे आज थोडक्यात मित्रांनो. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आपला व्हिडिओ आणि आपण कशा पद्धतीने तोडतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर भावांना आता आपण तोडतोय आंबे, पाहू शकता तुम्ही. भावांना आपण आंबे तोडतो तोडतो. तर भावना अशा पद्धतीने आपण आंबे आंबे तोडतोय. आता आंबे तोडण्याची आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण आंबे तोडतो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पाहू शकता आंबे.
तर भावांनो, अशा पद्धतीने आपण आंबे तोडायचा जुगाड आहे आपल्याकडे मित्रांनो. पाहू शकता, ही एक काठी आहे, बंबू आहे, हे त्याला बांधलेलं आहे, हे आहे, त्याच्यातून आपण आंबे तो तोडतो मित्रांनो. ते व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा म्हणजे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आज सर्व आंबे तोडणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आव- आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय. आता आपण आंबे तोडणार आहे, पण आता थोडासा आपण हळूहळू तोडणार आहे. तोपर्यंत टाटा बाय बाय.